Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying maths with me. In the previous lecture, we studied about the Roman numbers, its interesting history and how to write 1 to 50 Roman numbers. In this lecture, we have to study what are the important rules about Roman number system. Roman number system चे important rule काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे आपल्या या लेक्चरमध्ये. त्यामुळे तुम्ही स्टार्ट टू एंड अगदी व्यवस्थित हे लेक्चर अटेंड करायचं आहे की ज्या रूल्सचा तुम्हाला पुढे सर्वांना खूप उपयोग होणार आहे. So let's see what is the first one. आता रूल ऑफ रिपिटेशन काय आहे बघा, की हे जे रोमन नंबर आपण लिहितो बघा, 1 to 50 Roman number आपण लिहिले, त्याच्यामध्ये जो आय आहे किंवा वन स्टँडिंग लाईन आहे ती आपण किती वेळा रिपीट करू शकतो? This is one time. जर ही आपण 2 टाइम्स रिपीट केली तर ती काय होईल? 2 तयार होईल. आणि ती जर आपण 3 टाइम्स रिपीट केली तर काय होईल? 3 तयार होईल. ही जी लाईन आहे ती आपण 4 टाइम्स अशी रिपीट करू शकतो का? करू शकतो का? नाही. So this is most important rule, that is the first I जो आहे आपण फक्त 3 टाइम्स रिपीट करू शकतो. This is the most important rule of repetition. So what is the next rule? That is X. X म्हणजे काय? 10. किती वेळा रिपीट करू शकतो आपण? X 10. जर आपण डबल एक्स लिहिला तर काय तयार होईल तिथे? 20 तयार होईल. तो जर आपण ट्रिपल एक्स लिहिला इकडे, ट्रिपल एक्स काय तयार होईल? 30. ते जर आपल्याला 40 लिहायचं असेल तर मग आपण असं 4 टाइम एक्स लिहिणार आहोत का? No, this is wrong method. मग आता इथे 40 लिहिण्यासाठी काय करावं लागणार आहे? तुम्हाला मी LCDM चा नियम सांगितलाय. हमारे पास LCD TV है और उसमें हम M channel देखने वाले हैं. मग L mean 50, C means 100, D means 500 and M means 1000. मग आता आपल्याला काय लिहायचं आहे? 40. मग 40 कसं लिहिणार तुम्ही? हा आहे L म्हणजे 50. या 50 मधून जर आपण 10 वजा केले, 50 मायनस जर 10 केले तर काय मिळणार आहे आपल्याला? 40. So how will you write 40 students? 40 is written as XL. So this is the rule of repetition. I think all of you clear. अजून एक इम्पॉर्टंट आहे की याच्यामध्ये आपण अजून LCDM हे पण बघितलं तर त्याच्यामधला जो V आहे तो आपण 2 टाइम्स 3 टाइम्स असा रिपीट करू शकत नाही. V आपण एकदाच लिहू शकतो, L जो आहे तो पण एकदाच लिहू शकतो आणि D जो आहे V, L आणि D हे जे 3 रोमन नंबर सिस्टीम मधले महत्वाचे जे इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहे हे फक्त आपण वन टाइम लिहू शकतो. So student, this is the important rule of repetition. I think all of you clear. This is rule of repetition. Let's see the next rule. So student, the next rule is rule of addition. ऍडिशनचा काय रूल आहे बघा, समजून घ्या. समजा आपण एक्स आय घेतला. आता हा एक्स आय म्हणजे काय समजून घ्या की एक्स म्हणजे 10. या 10च्या जर आपण उजव्या साईडला म्हणजे राईट साईडला जर 1 लिहिला तर काय तयार होणार आहे? 11. So this is the rule of addition की आपण जर राईट साईडला लिहिलं तर काय होतं? ऍड होत जातं. सो this is कुठला तयार होईल number? 11. And 11 is a Hindu Arabic number. So अजून आपण अजून एक समजून घेऊया. X double I. X double I म्हणजे 10 प्लस 2 काय झालं? त्याच्या राईट साईडला ऍड झाले. So this is 12. Next one, X triple I म्हणजे 10 plus 3 is equal to 13. म्हणजे हा आहे रूल ऑफ ऍडिशन. म्हणजे जर आपण कुठल्याही नंबरच्या जर उजव्या साईडला ऍड केलं I, double I, triple I, तर ते काय होत असतात? ऍड होत जात असतात. आणि सबस्ट्रॅक्शनच्या रूलमध्ये आपण शिकून घेऊया की जर डाव्या साईडला लिहिलं तर ते काय होतात? सबस्ट्रॅक्ट होत असतात. किंवा आपण समजा घेतलं 23 घेतला. आता 23 कसं लिहिणार तुम्ही? 20 म्हणजे डबल एक्स आणि 3 म्हणजे ट्रिपल I. म्हणजे याच्यामध्ये काय झाले? हे 20 आणि ह्या त्याच्यामध्ये 3 काय झाले? ऍड झाले. So it forms 23. I think तुम्हाला हा रूल ऑफ ऍडिशन व्यवस्थित समजला असेल. And the next shining star of DS Digital School is, as you can see on the screen, that is Tanvi Pagar from standard 6. Congratulations, Tanvi. So student, the last rule is rule of subtraction. So what is the rule of subtraction? See, आता आपण ऍडिशनचा रूल समजून घेतला, सेम फक्त अपोजिट रूल. समजा आपण घेतलं I x घेतलं. आता I x म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती, 9 आहे. आता हा 9 कसा तयार झाला तुम्हाला बघितलं, हा काय आहे? 10. हा 10, या 10 मधून काय केलं आपण? हा लेफ्ट साइडला लिहिला 1, म्हणजे 10 minus 1 is equal to 9. म्हणजे ह्या जो आय आहे तो 10च्या लेफ्ट साइडला लिहिला म्हणून तो काय झाला? सबस्ट्रॅक्ट झाला. तो जर आपण आय जो आहे तो 10च्या उजव्या साइडला लिहिला असता तर काय झालं असतं? 10 प्लस 1 11 तयार झालं असेल. I think तुम्हाला ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन मधला डिफरन्स समजला असेल. बघा, हा एक्स घेतला आपण, त्याच्या जर इकडच्या साईडला लिहिलं तर काय झाला? हा 10 मायनस 1. तो जर एक्स आय जो आहे आपण तो राईट साईडला लिहिला तर काय झाला? 10 10 plus 1. So this is the rule of subtraction की लेफ्ट साईडला लिहिलं तर काय होत असतं? मायनस होत असतं. अजून आपण बघूया तुम्हाला 4 कसं लिहायचं. I V, इथे पण सेम हा 5 आहे, या 5च्या काय लिहिला तुम्ही? लेफ्ट साईडला लिहिलं. So 5 minus 1 is equal to 4. तेच आपण मोठं घेऊया. समजा पुढे आपण घेतलं एक्स सी.
So what is XC? आता सी माहिती तुम्हाला, मी तुम्हाला सगळ्यांना ट्रिक सांगितली, LCDM. L means 50, D means 100. आता सी म्हणजे किती आला आपला? 100 आला. या 100 मधूनच्या लेफ्ट साईडला एक्स लिहिलेला आहे, म्हणजे काय आहे, या लेफ्ट साईडच्या या सी मधून आपल्याला हा 10 काय करायचा आहे, मायनस करायचा आहे. So 100 minus 10 is equal to 90. So what is student, XC means 90. So all these are the three rules: rules of repetition, rule of addition and rule of subtraction. Let's see your first problem set. So students, which is an important rule about this Roman number system. या Roman number system चे important rule आहे ते आपण शिकलो, पण याच्यामध्ये एक important chart आहे की जो चार्ट तुम्हाला परीक्षेसाठी, स्कॉलरशिपसाठी आणि पुढच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. हा चार्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचा आहे. So what is it's see, this is number and this is Roman number. Here is 1, 5, 10, then 50, then 100, 500 and 1000. आता ट्रिक तर तुम्हाला सांगितलंय, हमारे पास LCD TV है और उसमें हम M channel देखने वाले हैं. ही ट्रिक ज्यांनी मिस केली असेल त्यांनी अगोदरचे लेक्चर बघा. त्यानंतर आय म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. हा, आय कसं लिहितो, 1 स्टँडिंग लाईन. 5 आपण कसं लिहितो, V, 10 X. आणि पुढची ट्रिक माहिती तुम्हाला, 50 म्हणजे L, C, D and M. So these are the important 1, 2, 3, 4, 5, 6 and 7. हे जे 7 जे अल्फाबेट्स आहे हे खूप इम्पॉर्टंट आहेत रोमन नंबर सिस्टीम मध्ये. I think all of you enjoy the lecture. So students, bye.